आली आली हातामध्ये शब्दयोगिनींची गाथा, आली आली हातामध्ये शब्दयोगिनींची गाथा, प्रतिभा कार्य पाहता नकळता झुके माथा, प्रतिभा कार्य पाहता नकळता झुके माथा.
आली आली हातामध्ये शब्दयोगिनीची गाथा, आली आली हातामध्ये शब्दयोगिनीची गाथा, प्रतिभा कार्य पाहता न कळता झोकी माथा. आदिमाया मुक्ताबाई काय वर्णावी थोरवी, नामदेव चांगदेव जनाबाई ही गौरवी.
जनाईच्या हातामध्ये सदा दळण कांडण, जनाईच्या हातामध्ये सदा दळण कांडण, विठ्या म्हणून हक्काने केले देवाशी भांडण, विठ्या म्हणून हक्काने केले देवाशी भांडण. बहीण आईने सोसले संसाराचे ते चटके, बहीण आईने सोसले संसाराचे ते चटके, जगे जगणे तोलाचे जरी लुगडे विटके, जगे जगणे तोलाचे जरी लुगडे विटके.
भावकाव्य इंदिरेचे मन जाते हरखून, भावकाव्य इंदिरेचे मन जाते हरखून, उंच उंच जाई झोका शब्द लावण्य देखून.
शांताबाईंची पैठणी अनमोल भरजरी, शांताबाईंची पैठणी अनमोल भरजरी, कवळीता ती उराशी होई मैफिल साजरी, कवळीता ती उराशी होई मैफिल साजरी.
कवळीता ती उराशी होई मैफिल साजरी. मनोमनी उजळल्या शब्दांच्या या पंचज्योती, काळोखास केले त्यांनी जणू चांदण्याच्या राती.
शब्दयोगिनी या साऱ्या, शब्दयोगिनी या साऱ्या त्यांचा अमृताचा वसा, शब्दयोगिनी या साऱ्या त्यांचा अमृताचा वसा.
शब्दयोगिनी या साऱ्या त्यांचा अमृताचा वसा, अंशरूपे या वाहती बंध रेशमाचा जसा.
रूप पालटे शब्दांचे, रूप पालटे शब्दांचे जसा बदलतो काळ, रूप पालटे शब्दांचे जसा बदलतो काळ,
पण तुटणार नाही परंपरेची ही नाळ,
पण तुटणार नाही परंपरेची ही नाळ.
पण तुटणार नाही परंपरेची ही नाळ.